सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikच्या नांदगाव तालुक्यातील श्रीरामनगर ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या राऊतवाडा येथील रहिवाशी असलेले दोन पितापुत्र राऊत कुटुंबातील या दोघांचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने राऊत कुटुंबियांवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेने नांदगावसह शहरासह तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत असून विशेष म्हणजे या दोघांना दोन्ही बहिणींनी एकाच वेळी अग्निडाग दिला. दरम्यान निधन झालेले भागोजी महादू राऊत वय बहात्तर, सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी व त्यांचा मुलगा प्रवीण भागोजी राऊत वय वर्ष पस्तीस या दोन्ही पितापुत्रांना सोमवारी निधन झाले. दोन वर्षापूर्वी भागोजी राऊत यांची पत्नी प्रवीण राऊत यांची आई हिचे दोन वर्षापूर्वी निधन झाले. त्यानंतर काही दिवसांनी मुलगा प्रवीणचा अपघात झाला, त्यात तो गंभीर जखमी झाला. उपचार मिळाले पण त्याचा एक पाय हा शरीरापासून वेगळा झाला. या आजारातून तो सावरत असतानाच काही दिवसांनी पुन्हा त्याची प्रकृती बिघडत गेली आणि मुलाची प्रकृती सातत्याने ढासळत असल्याने पिता देखील मुलाच्या दुःखाला बघून व्याकुळ झाले. दोघेही पिता-पुत्र एकत्रच राहायचे. कुटुंबात त्यांच्या इतर कोणीही नव्हते. आईच्या निधनानंतर मुलीने भाऊ आणि वडिलांना बराच दिवस स्वतःच्या हाताने जेवणाची व्यवस्था करून दिली, पण तिलाही सासरी जाणे भाग होते. तिच्या पाठीमागेही सासर होते. त्यानंतर भाऊ आणि वडील हे दोघे घरातच असल्याने त्यांच्याच हाताने ते औषध उपचार घेत होते. या दरम्यान भागोजी राऊत यांची कन्या शोभा हिने वडील भागोजी राऊत यांना अग्निडाग दिला व दुसरी मुलगी स्वाती मोकळ हिने भावाला अग्निडाग दिला. या घटनेमध्ये पितापुत्रांना अग्निडाग देणाऱ्या दोन्हीही बहिणी होत्या. या पितापुत्रांच्या पश्चात भागोजी राऊत यांच्या पाच मुली, दोन भावंडे, सुना, नातवंडे असा परिवार आहे.